देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त ते महात्मा गांधी यांच्या जयंती पर्व संपूर्ण भारतात भाजपाच्या वतीने सेवा पंधरवाडा राबविण्यात येत आहे. त्या अनुषंगाने आज नगरपालिका रुग्णालयात आरोग्य शिबिर घेण्यात आले. महिला, गरोदर महिला व सफाई कर्मचारी यांच्याकरिता विशेष म्हणून सदर आरोग्य शिबिर भाजप खामगाव शहरच्या वतीने घेण्यात आले. या शिबिराच्या अध्यक्षस्थानी खामगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके होते. यावेळी तालुका वैद्यकीय अधिकारी doctor Abhilash Khandare, doctor Baburao Telang, doctor Rahul Khandare, doctor Shweta Kherde, doctor Atul Suryavanshi, doctor Marifa Fatima, doctor Priyanka Wagh, भाजपाचे ज्येष्ठ नेते डॉक्टर एकनाथ पाटील, चंद्रशेखर पुरोहित, भाजपा खामगाव शहराध्यक्ष राजेंद्र धनोकार, सौ अनिताताई देशपांडे, युवा मोर्चा अध्यक्ष पवन गरड, विद्यार्थी आघाडी शहर अध्यक्ष शुभम देशमुख, रमेश इंगळे, रुपेश शर्मा, आदित्य केडिया, सौ पूजाताई वराडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी वैद्यकीय अधिकारी यांच्या समवेत नितीन देशमुख, किशोर मस्के, प्रज्ञा गवई, विवेक कलोरे, अनिकेत राठोड, मोनालिसा वळवी, शोभा तायडे, मनीषा परिहार, दीपिका घोडे, सोपान ढबाले, सदाकत खान, अमोल राजपूत, सागर वाघ, रवी नरवाडे, सूरज यादव, युवराज क्षीरसागर, सुनीता वानखडे, नंदा माळवंदे, वैशाली मस्के आदी वैद्यकीय चमूंनी या आरोग्य शिबिरात रुग्णसेवा दिली.